थंडीमध्ये आपल्या सगळ्यांनाच सारखी भूक लागते, सारखी खाखा होते आपली. मग प्रत्येक वेळेला सारखं पौष्टिक काय खायचं आणि सारखं बनवायचं तरी किती, असा प्रश्न तुमच्या समोर नेहमी येत असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला यावरती नक्की एक पर्याय सुचवू शकेल आणि तो सुद्धा अगदी सोपा आणि पौष्टिक. सो आपण आज बघतोय थंडी स्पेशल 15 पदार्थ असणारा पौष्टिक लाडू. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. थंडीमध्ये मधल्या वेळेला खाण्यासाठी किंवा जेवणानंतर जेव्हा काहीतरी गोड खायची इच्छा होते तेव्हा खाण्यासाठी उपयुक्त आणि अगदी चवीला छान खमंग असा हा पौष्टिक लाडू आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकतोय. आणि हा लाडू साधा सुद्धा नाहीये बरं का. या लाडूमध्ये तब्बल 15 इन्ग्रेडियंट्स किंवा घटक पदार्थ वापरलेत. चला हा लाडू कसा करायचा ते आपण बघूयात आणि लाडू करून झाल्यावरती त्याच्यात अजून कुठले पदार्थ घालता येतील आणि हे 15चा आकडा आपल्याला 20 पर्यंत 25 पर्यंत नेता येईल का याच्यासाठीही प्रयत्न करूयात. थंडी स्पेशल लाडवामध्ये या सगळ्या तेलबिया वापरल्यात. आपण सुरुवात करूयात अगदी नेहमी आपल्या घरात वापरली जाणारी तेलबी, ती म्हणजे शेंगदाणा. तर आपल्याला 1 वाटी शेंगदाणा घ्यायचा आहे, 1 वाटी बदाम घ्यायचे, 1 वाटी काजू घ्यायचे, 1 वाटी पिस्ते घ्यायचे. वाटीचा आकार तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्ती करू शकता. तुम्हाला जर जास्त लाडू बनवायचे असतील तर मोठी वाटी घ्या, कमी लाडू बनवायचे असतील तर छोटी वाटी घ्या. तर आपले 4 इन्ग्रेडियंट झाले. पाचवा इन्ग्रेडियंट आहे चारोळी. आता हे पुढच्या इन्ग्रेडियंटचं प्रमाण थोडं कमी चालणार आहे, म्हणजे आतापर्यंत आपण 1 वाटी प्रमाण घेतलं, पुढचे इन्ग्रेडियंट्स अर्धी अर्धी वाटी घेतली तरी चालेल. तर अर्धी वाटी चारोळी, 5 झाले. सहावा इन्ग्रेडियंट तीळ, अर्धी वाटी तीळ. सातवा इन्ग्रेडियंट अर्धी वाटी गोडांबी, अर्धी वाटी सनफ्लॉवर सीड्स किंवा सूर्यफुलाच्या बिया, अर्धी वाटी पंपकिन सीड्स किंवा भोपळ्याच्या बिया आणि अर्धी वाटी मेलन सीड्स किंवा ज्याला मगज बी आपण म्हणतो किंवा कलिंगडाच्या बिया किंवा खरबुजाच्या बिया ज्या मिळतात. तर अशा 10 वेगवेगळ्या तेलबिया आपण ह्या लाडूंमध्ये वापरतोय. या बरोबरच थोडे कमी प्रमाणात अजून वापरता येईल असे अजून 2 इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे खसखस, ते तुम्हाला पाव वाटी घेऊन पण चालेल, आणि वेलदोडा पूड. किती झाले इन्ग्रेडियंट्स? 12 झाले. आता तुम्हाला चवीसाठी ह्याच्यामध्ये गोड चवीसाठी खारीक पूड वापरायची. खारीक पूड तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. ज्यांना जरा गोड लाडू हवेत त्यांनी खारीक पूड आणि थोडासा गूळ वापरायला पण हरकत नाही. जर का डायबिटीस नसेल, वजन जास्ती नसेल तर थोडी गुळाची पावडर पण खारीक पुडेबरोबर वापरता येईल. जर फार गोड नको असतील लाडू तर फक्त खारीक पूड वापरून पण चालेल. आणि साधारण फार गोडवा नकोय तर साधारण खारीक पूड जी एक 4 वाट्या किंवा 5 वाट्या तुम्हाला या लाडूंसाठी पुरेशी होणार आहे. आता शेवटचे 2 इन्ग्रेडियंट्स ते म्हणजे डिंक आणि तूप.
झाले 15 इन्ग्रेडियंट्स. चला आता ह्या 15 पदार्थांपासनं आपला लाडू कसा बनवायचा त्याची सुरुवात करूयात. पहिल्यांदा तुम्हाला कढई तापवायची आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या तेलबिया अगदी मंद आचेवरती छान खरपूस भाजून घ्यायच्या आणि त्या बाजूला ठेवायच्या थंड करायला. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये डिंक, जो साधारण एक अर्धी वाटी डिंक तुम्हाला चालणारे वापरला तर तो तुम्हाला छान तुपामध्ये आधी फुलवून घ्यायचा आहे. आणि हा फुलवलेला डिंक या सगळ्या तेलबियांमध्ये ॲड करून तुम्हाला सगळं हे जे पदार्थ आहेत ते मिक्सरमधनं छान बारीक करायचे. मग त्याच्यामध्ये खारीक पूड घालायचे, उरलेलं तूप घालायचं, तुम्हाला जेवढं गरजेपुरतं तूप वाटतंय लाडू वळण्यासाठी लागणार आहे तेवढं तूप घालायचंय, वेलदोडा पूड घालायचे, सगळं एकत्र कालवायचंय आणि याचे एक छान लाडू बनवायचे. लाडू बनवताना फार मोठे करू नका, अगदी पेढ्या एवढे छोटे छोटे लाडू केले तरी चालेल. म्हणजे एका वेळेला फार भूक नसेल, फक्त गोडासाठी खायचे असतील तर एखादा लाडू खाऊन पण चालेल. भूक लागली असेल तर 2 लाडू सुद्धा खाता येतील. छोट्या मुलांना सुद्धा हे लाडू खूप आवडतात आणि अगदी पौष्टिक असणारे हे लाडू, त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये प्रोटीन्स आहेत चांगल्या पद्धतीचे किंवा चांगल्या प्रकारचे फॅट्स आहेत, फायबर्स आहेत, त्यामुळे हे लाडू पोटभरीचे सुद्धा ठरतात. तर तुम्ही हे लाडू या थंडीमध्ये नक्की ट्राय करून बघा, मला सांगा कसे झाले. आणि मी सुरुवातीला म्हटलं तसं या 15 इन्ग्रेडियंट्समध्ये अजून काही ॲडिशनल इन्ग्रेडियंट्स तुमच्याकडे असतील घालण्यासारखे किंवा तुम्हाला सुचत असतील ज्याने लाडू अजून पौष्टिक होतील, ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. माझ्या पुढच्या वेळेसच्या लाडूंमध्ये मी ते इन्ग्रेडियंट्स नक्की वापरेन. चला आज इकडे थांबूयात, पुन्हा असंच भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवर नवीन वेगवेगळ्या रेसिपींसह आणि वेगवेगळ्या टिप्ससह, जेणेकरून तुमचं आरोग्य तुम्ही छान ठेवू शकाल. धन्यवाद.